धुळे एसीपी पथकाची धडक कारवाई, चाळीसगाव पाटबंधारे उपविभागीय लिपिक तेरा हजार तीनशे रुपयाची लाच घेताना रंगेहाथ अटक. याबाबत सविस्तर वृत्त असे की, चाळीसगाव पाटबंधारे विभागाचे लिपिक तुषार अशोक पाटील यांना तक्रारदार यांच्याकडून तेरा हजार तीनशे रुपये लाचेची मागणी केल्याने त्यांचे विरुद्ध गुन्हा दाखल. सदर तक्रार यांची आजोबांची शेतजमीन मण्यार धरणातून गाठ टाकण्यासाठी परवानगी मिळण्याकरता आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून देखील पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांनी कुठलीही दक्षता घेतली नाही. यावरून तक्रारदार व अकरा शेतकऱ्यांनी पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव येथे अर्ज केला होता. या अर्जाची देखील पाटबंधारे विभागाने कुठल्याही प्रकारची दक्षता घेऊन काम केले नाही. यावरून चाळीसगाव पाटबंधारे उपविभाग कार्यालयातील लिपिक तुषार पाटील यांनी तक्रारदार यांना फोन करून मी तुमचे काम करून देतो, परंतु मला काहीतरी द्यावे लागेल असा फोन करून तक्रारदार यांच्याकडून तेरा हजार तीनशे रुपयाची मागणी केली. यावरून तक्रारदार यांनी धुळे लाच लुचपत विभागाकडे दूरध्वनीने माहिती दिली. यावरून सदर माहितीचे आधारे धुळे लाच लुचपत विभागाच्या पथकाने चाळीसगाव येथे जाऊन तक्रारदार यांची तक्रार नोंदवून त्याच्या तक्रारीची पडताळणी केली. यावरून धुळे लाच लुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे यांनी सापळा रचून सदर आरोपीस तेरा हजार तीनशे रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई नाशिक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश आयरे, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, संतोष पावरा आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे विभागाकडून चाळीसगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार होते त्यांना मन्याड धरणातून काही गाळाचा उपसा करून घ्यायचा होता आणि त्याकरता तो गाळाचा उपसा करण्याच्या मोबदल्यामध्ये यातील जे आरोपी लोकसेवक आहेत तुषार पाटील, कनिष्ठ अभियंता, इरिगेशन डिपार्टमेंट चाळीसगाव यांनी त्यांच्याकडे तेरा हजार तीनशे रुपयाची लाचेची मागणी केली होती. आणि ज्यावेळी अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाकडून अ, याबाबत अ, पडताळणी करण्यात आली पंचांसमक्ष. त्यावेळी अ, आरोपी लोकसेवक तुषार पाटील यांनी तेरा हजार तीनशे रुपये लाचेची रक्कम मागणी केल्याची खात्री करण्यात आली आणि त्यानंतर अ, त्यांच्यावर आज रोजी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलम सात प्रमाणे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना अ, अँटी करप्शन ब्युरो धुळे विभागाकडून विनंती करण्यात येते, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांच्याकडून आपल्याला लाचेची मागणी केली जात असेल तर कृपया आपण अ, आमच्या अ, धुळे येथील कार्यालयात प्रत्यक्ष भेटून अथवा आमचा लँडलाईन क्रमांक शून्य पंचवीस बासष्ट तेवीस चाळीस वीस किंवा माझा अ, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी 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 चौदा एकोणपन्नास यावर आपण संपर्क करून अ, तक्रार नोंदवू शकता. धन्यवाद.